राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. स्वाईन फ्लूच्या भीतीने इंजिनियरने केली आत्महत्या, मुंबई येथील घटना. सकारात्मक विरोधकाची भूमिका बजावू, खासदार अशोक चव्हाण. अवकाळी पावसामुळे राज्यात 7,49,000 हेक्टर शेती पिकाचे नुकसान, 112 जनावरांचा मृत्यू. गोवंश हत्या बंदी लागू होणार, सरकारच्या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत. पत्रकार संजय जाधव यांचे निधन. आता बातमीपत्र विस्ताराने. पक्षासमोरील आव्हानांना सामोरे जाताना राज्यात सकारात्मक विरोधकाची भूमिका पार पडल्यावर आपला भर असणार आहे. केवळ विरोधाला विरोधी काँग्रेसची भूमिका नाही, तर सरकारवर अंकुश लावण्याचे काम करणार असल्याचे काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितले आहे. प्रदेश अध्यक्ष पदाच्या घोषणेनंतर प्रथमच पत्रकारांशी बोलताना चव्हाण यांनी काँग्रेसची संघटनात्मक बांधणी, केंद्र आणि राज्य शासनाचा कारभार, शेतकऱ्याची आत्महत्या, स्वाईन फ्लूचा वाढता प्रादुर्भाव, आघाडीचे राजकारण आणि आदर्श प्रकरण अशा अनेक मुद्द्यावर भाष्य केले. ते म्हणाले की लोकसभेपाठोपाठ विधानसभेच्या निकालांनाही आव्हानात्मक परिस्थितीत स्पष्ट केली आहे. ज्या जिल्ह्यात पक्षाची स्थिती कमकुवत झाली आहे तिथे अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. लवकरच पक्षातील ज्येष्ठ नेत्यांसोबत चर्चा करून जिल्हावार दौरा करणार आहेत. सरकारमध्ये राहून सुद्धा शिवसेना वेगळी भूमिका कशी घेते, भूसंपादनाला त्याचा खरोखरच विरोध असते तर त्यांनी सरकारला निर्णय बदलण्यास भाग पाडावे, असा टोलाही चव्हाण यांनी हाणला. गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्र राज्यात झालेल्या अवकाळी पाऊस वाऱ्यामुळे राज्यातील 7,49,000 हेक्टर शेती पिकाचे नुकसान झाले आहे, तर 112 जनावरांचा मृत्यू झाला असून त्यामुळे शेतकरी अत्यंत हवालदिल झाला आहे. सरकारतर्फे पुरेशी मदत मिळावी अशी मागणी समोर आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तथापि फडणवीस विदर्भ दौऱ्यावर नुकसानग्रस्त भागात पाहणी करत आहेत. अवघ्या 15 दिवसात नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये शनिवारी रविवारी झालेल्या अवकाळी पावसाचा पिकांना फटका बसला असून पिकाचे नुकसान झाले आहे. त्यात गहू, हरभरा, मका, बाजरी, कांदा तसेच लिंबू, मोसंबी, डाळिंब या फळबागाचेही नुकसान झाले आहे.
गोवंश हत्या बंदीचा कायदा राज्यात लवकरच लागू होणार असून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी कायद्यावर स्वाक्षरी करून संमती दिली आहे. त्यामुळे आता हा कायदा कधीपासून राज्यात लागू करण्यात येईल याचाही निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात येईल. सुमारे 19 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या कायद्यात आवश्यक ते बदल करून राज्य सरकारने हे विधेयक केंद्र सरकारकडे मंजुरीसाठी पाठवले. त्यात केंद्र सरकारने मंजुरी देत हे विधेयक राष्ट्रपतीकडे पाठवले. गोवंश हत्या बंदी विधेयक महाराष्ट्रात लागू व्हावे यासाठी खासदार किरीट सोमय्या, गोपाळ शेट्टी, अनिल शिरोळे, कपिल पाटील, संजय धोत्रे, नाना पटोले यांनी निवेदन सादर केले. त्यानंतर राष्ट्रपतींनी या कायद्यावर स्वाक्षरी केली. सरकारच्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत असून समाधानही व्यक्त केले जात आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांनीही या निर्णयाचे समाधान व्यक्त केले आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. सिडको येथील दैनिक सकाळचे पत्रकार संजय भगवानराव जाधव उर्फ संजू मामा यांच्या हैदराबाद येथे एका खासगी रुग्णालयात उपचार दरम्यान दिनांक 2 मार्च रोजी सायंकाळी निधन झाले असून त्यांच्या पार्थिवावर दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी तळणी, तालुका हातगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून सिडको सामाजिक राजकीय चळवळीत अग्रेस व्यक्तिमत्व म्हणून परिचयास आलेले संजय भगवानराव जाधव हे दैनिक सकाळचे सिडको बातमीदार म्हणून ते काम पाहत होते. नवीन नांदेड भागात ते मामा नावाने प्रसिद्ध होते. गेल्या महिन्यात नांदेड येथील खासगी रुग्णालयात अधिक उपचारासाठी त्यांना हैदराबाद येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान सोमवारी सायंकाळी त्यांचे निधन झाले. सिडको परिसरामध्ये अनेकांनी शोक व्यक्त केला. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. स्वाईन फ्लूच्या साथीची दहशत किती वाढली आहे याचे ताजे उदाहरण दिसून आले आहे. नवी मुंबईमध्ये स्वाईन फ्लू झाल्याचा समज करून एका इंजिनियरने आत्महत्या केली आहे. नेरूळ येथील सेक्टर 19 मध्ये प्रकाश लिंगोजी अप्पा राहत होते. सिव्हिल इंजिनियर असलेले प्रकाश अप्पा हे काही महिन्यापूर्वीच नेरूळ येथे राहावयास आले होते. काही दिवसापूर्वी त्यांच्या पत्नीला स्वाईन फ्लू झाल्यामुळे त्यांना नेरूळ येथील डॉक्टर DY Patil रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांच्या पत्नीच्या तब्येतीत सुधारणा झाली. मात्र हे उपचार सुरू असताना प्रकाश लिंगोजी अप्पा यांनाही ताप आला. खबरदारीचा उपाय म्हणून रुग्णालयाने त्यांच्याही स्वाईन फ्लूच्या बाबत टेस्ट घेतल्या. या दरम्यान आपल्यालाही स्वाईन फ्लू झाला असल्याची शंका घेत प्रकाश तणावाखाली वावरत होते. त्यामुळे एकीकडे आपली पत्नी आजारी, दुसरीकडे आपल्यालाही स्वाईन फ्लू झाल्याची लागण झाल्याचं मनात आणत आता आपणही जिवंत राहणार नाही असा गैरसमज प्रकाश यांनी करून घेतला. त्यामुळे या गैरसमजातून आलेल्या नैराश्यापोटी प्रकाश लिंगोजी आप्पा यांनी रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी टाकून आयुष्य संपवले. दरम्यान स्वाईन फ्लू उपचाराने बरा होऊ शकतो, त्यामुळे कोणालाही स्वाईन फ्लू झाल्यास चिंताग्रस्त होऊन चुकीचे पाऊल उचलू नये असे आवाहन करण्यात येत आहे. आज असणारी काही वाढदिवस: मनोज राज भंडारी, मदन देशमुख, किशन कल्याणकर, अर्जुन मोरे, भीमाशंकर धुमाळ, मुलाराम पोटलिया, अंजन प्रेमी, कपिल पाटील तळणीकर, संतोष साखरे, प्रसाद शिंदे या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. स्वाईन फ्लूच्या भीतीने इंजिनियरने केली आत्महत्या, मुंबई येथील घटना. सकारात्मक विरोधकाची भूमिका बजावू, खासदार अशोक चव्हाण. अवकाळी पावसामुळे राज्यात 7,49,000 हेक्टर शेती पिकाचे नुकसान, 112 जनावरांचा मृत्यू. गोवंश हत्याबंदी लागू होणार, सरकारच्या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत. पत्रकार संजय जाधव यांचे निधन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.